तुम्ही कधी विचार केला आहे का, रामनवमी का साजरी केली जाते? श्रीरामांचा जन्म नेमका कधी झाला आणि या दिवसाचे धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व काय आहे? आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया रामनवमीचा संपूर्ण इतिहास, परंपरा आणि या दिवसाचे महत्त्व. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही रामनवमी कशी साजरी करता ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. रामनवमी म्हणजे कर्तव्य, पराक्रम आणि आदर्श जीवन या गुणांचे स्मरण आणि आचरण. चैत्र शुक्ल नवमी रामनवमी. चैत्र मास शुद्ध त्यात नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखे राम जन्मला. गदी माडगुळकरांनी लिहिलेले रामचंद्राच्या जन्माविषयीचे हे गीत आजही रामनवमीच्या दिवशी आवर्जून म्हणण्यात येते. याशिवायही अनेक गाण्यांतून रामजन्माची वर्णने केलेली आहेत. रामनवमीचा उत्सव चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला साजरा केला जातो. या दिवशी मध्यान्हकाळी श्रीरामाचा जन्म झाला असे अगस्त्य संहितेत म्हटले आहे. या दिवशी मंदिरात सकाळपासूनच भजन व कीर्तन सुरू होते. एक छोटा पाळणा हार फुलांनी सजवून ठेवलेला असतो. श्रीफळाला रामाचे छोटे रूप मानून त्याला खणाची कुंची व दागिने घालून बारा वाजता कुणी गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या असे पाळणा म्हणत या छोट्या रामाला पाळण्यात घालतात. याच वेळी गुलाल उधळला जातो. पाळण्यावर पुष्पवृष्टी केली जाते आणि रामजन्म प्रित्यर्थ ताशा चौघड्यांच्या नौबतीही झडतात. लहान थोर पाळण्याला झोका देऊन हात लावून या छोट्या रामाचे दर्शन घेतात आणि मग प्रसाद म्हणून सुंठवडा वाटला जातो. राम हा विष्णूच्या दशावतारातील सातवा अवतार मानला जातो. लंकेचा राजा रावण याने श्री शंकराकडून वर मिळवला आणि तो सर्वांना त्रास देऊ लागला. या रावणाला मारण्यासाठीच विष्णूने रामाच्या रूपात अवतार घेतला असे मानले जाते. इक्ष्वाकू कुळातील अयोध्येचा राजा दशरथ आणि पट्टराणी कौसल्या यांचा ज्येष्ठ पुत्र राम. वाल्मिकी रामायणामध्ये आदर्श पुत्र, एकपत्नीव्रती, महापराक्रमी, सर्वश्रेष्ठ योद्धा आणि आदर्श राजा असे रामाचे वर्णन आलेले आहे. राजा दशरथाच्या कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी अशा तीन राण्या होत्या. पुढे संतती प्राप्तीसाठी दशरथाने ऋष्यशृंग मुनींच्या हस्ते पुत्रकामेष्टी यज्ञ केला. त्या यज्ञातील पायस हा प्रसाद तिन्ही राण्यांना वाटून दिला. पुढे यथावकाश राणी कौसल्येपासून राम, राणी सुमित्रेपासून लक्ष्मण व शत्रुघ्न आणि राणी कैकेयीपासून भरत असे चार पुत्र दशरथाला झाले. वाल्मिकी रामायणात राम हा विष्णूचा अवतार आहे असा उल्लेख नाही. मात्र वाल्मिकी रामायणातील प्रक्षिप्त भागात आणि इतर संस्कृत व अन्य भाषांत लिहिल्या गेलेल्या रामचरित्रात राम हा विष्णूचा अवतार आहे असे उल्लेख आलेले आहेत.
असे असले तरी रामाच्या आदर्श जीवनाचा व रामायणाचा भारतीय कला साहित्यावर खोल ठसा उमटलेला आहे. बौद्ध धर्मात राम हा बोधिसत्व तर जैन धर्मात आठवा बलदेव मानला गेला. संस्कृत, प्राकृत व प्रादेशिक भाषांतही रामकथेवर अनेक महाकाव्ये, नाटके, खंडकाव्ये लिहिली गेली. रामलीलेसारख्या लोकनाट्य आणि अनेक लोकगीतांमधूनही रामचरित्राचा प्रभाव पूर्वापार पडलेला दिसून येतो. याशिवाय Tibet, Khotan, Java, Malaya, Siam, Brahmadesh, Cambodia या देशांमध्येही त्या त्या भाषेतही रामकथा आविष्कृत झाली आहे. चित्र, शिल्प अशा कलांमधूनही रामकथेचा आविष्कार झाला आहे. या देशांमध्ये तिथल्या कथा, गीतांमध्ये रामचरित्रातील काही प्रसंग, व्यक्ती, घटना यांत बदलही आहेत. पण बहुतेक ठिकाणी रामाची देवता स्वरूपात पूजा केली जाते. देवता स्वरूप मानल्या गेलेल्या रामाचा प्रभाव अखिल भारतावर पडलेला आहे, हे विविध रामकथा, लोकगीते, लोकनाट्य यांतूनच लक्षात येते. देवर्षी नारद रामाचे वर्णन करताना म्हणतात, इक्ष्वाकू कुळातील राम आदर्श पुरुष आहे. विद्यापारंगत, राजनीतिज्ञ, सज्जनांचा संग्रह आणि दुर्जनांचा निग्रह करणारा, धर्म, अर्थ व काम या तिन्ही पुरुषार्थांचे योग्य पद्धतीने सेवन करणारा, संगीत, वाद्य, चित्रकला यांच्यात प्रवीण, प्रजाहितदक्ष व प्रजाजनांचा अत्यंत प्रिय, देवासुरांना ज्ञात असलेली सर्व अस्त्रे जाणणारा व संग्रामात अजिंक्य असा राम हा श्रेष्ठ पुरुष होय. वास्तविक वाल्मिकी रामायण ही एक काल्पनिक कथा नव्हे, तो इतिहास ग्रंथ मानला जातो. परंतु रामाच्या पराक्रमी व आदर्श माणूस या वर्णनामुळे राम हा विष्णूच्या दशावतारातील अवतार मानला गेला. अद्भुतरम्य काव्य म्हणून लोकांवर रामायणाचा प्रभाव पडला. संस्कृत काव्यरचनेचा पहिला आदर्श आदिकाव्य म्हणूनही त्याला मान्यता मिळाली आणि मग सर्वच भाषांमधील साहित्यासाठी रामायणाने विषय पुरवला. यानंतरच रामायण धार्मिक ग्रंथ म्हणून ओळखला जाऊ लागला. रामजन्माचा उत्सव आज जवळपास सर्वच भारतात साजरा केला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून नऊ दिवस नवरात्र स्थापन केले जाते. रामाच्या देवळात कीर्तन प्रवचन केले जाते. नाशिक, तिरुपती, अयोध्या आणि रामेश्वर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रामजन्माचा उत्सव साजरा केला जातो. उत्तर भारताला अयोध्येला होणारा रामजन्माचा उत्सव सर्वात अधिक प्रसिद्ध आहे. राममूर्तीही या सर्व ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात आढळतात. नेपाळमधील विष्णूच्या अवतार प्रतिमांमध्येही राममूर्तीचाही अंतर्भाव आहे. दक्षिण भारतात रामाच्या पाषाणमूर्तीपेक्षा धातुमूर्ती अधिक आहेत. यावेळी राम मंदिराला विद्युत रोषणाई केली जाते. तसेच सत्संग व भजनाचे कार्यक्रमही होतात. तसेच अनेक रामभक्त नऊ दिवस उपवास करतात आणि दिवसातून एकदा फळे आणि दूध घेतात. रामनवमीच्या दिवशी काहीजण पूर्ण दिवस उपवास करतात. तसेच रामनवमीच्या दिवशी महाप्रसादही असतो. श्रीरामांचा जीवनपट हा आपल्याला धर्म, नीतिमत्ता आणि कर्तव्याची शिकवण देतो. आपण सर्वांनी त्यांच्या शिकवणुकीचे पालन करावे. तुम्ही रामनवमी कशी साजरी करता कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच भक्तिमय माहितीकरता चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीराम जय राम जय जय राम. धन्यवाद.
राजा राम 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 जय सीता राम.